जेव्हापासून डोनाल्ड trump यांनी पुन्हा सत्ता हातात घेतली आहे, तेव्हापासून जवळजवळ रोजच आपल्याला अमेरिकेतून काहीतरी धक्कादायक अपडेट्स मिळत असतात. आधी कंपन्यांवर कारवाई, कधी visa नियम बदल, पण आता जी बातमी आली आहे तिने हजारो भारतीय I T engineers, programmers आणि टेक्निशियन आणि टेक कंपन्यांचं टेन्शन वाढवलंय. हो, कारण यावेळी trump यांनी हात घातला आहे थेट एच वन बी व्हिसावरती. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि या निर्णयाचा थेट भारतासकट इतर देशांवर काय परिणाम होणार, सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि सुरू करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड trump यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन policy लागू केली आहे. आता या आदेशानुसार प्रत्येक नवीन एच वन बी visa अर्जासाठी एक लाखहून अमेरिकन डॉलर्स म्हणजे जवळपास त्र्याऐंशी लाख रुपये शुल्क मोजावे लागणार आहेत. हे शुल्क न भरल्यास अर्ज थेट बाद ठरेल आणि अशा व्यक्तींना अमेरिकेत प्रवेश मिळणार नाही. हा नवा नियम एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे आणि तो फक्त नवीन अर्जदारांसाठीच लागू असेल. जुन्या एच वन बी visa धारकांना किंवा ज्यांचे visa रिनोव्हेशन होत आहे यांचा याच्यावर काही परिणाम होणार नाही. तसेच दोन हजार पंचवीसच्या एच वन बी लॉटरीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांनाही या नियमातून सूट मिळणार आहे. आता या policy चा अमेरिकन कंपन्यांवर काय परिणाम होणार आहे? खरं तर एच वन बी अमेरिकेतील नॉन इमिग्रंट visa आहे, ज्याद्वारे अमेरिकन कंपन्या परदेशी टेक्निशियन, सॉफ्टवेअर इंजिनियर, प्रोग्रामर किंवा सायंटिस्ट यांना नोकरीसाठी घेऊ शकतात. हा visa सुरुवातीला तीन वर्षासाठी दिला जातो आणि त्यानंतर तो सहा वर्षापर्यंत वाढवता येतो. trump सरकारचे म्हणणे आहे की या visa चा मोठ्या प्रमाणात गैरवापर होत असून काही आउटसोर्सिंग कंपन्या यावर पूर्णपणे अवलंबून आहेत, ज्यामुळे अमेरिकन कामगारांना नुकसान होत आहे आणि राष्ट्रीय सुरक्षेवरही धोका निर्माण होत आहे. याच कारणामुळे मोठे पैसे आकारून हा गैरवापर रोखण्याचा प्रयत्न डोनाल्ड trump सरकार करत आहे. या policy चा अमेरिकेत आधीपासूनच काम करणाऱ्या हजारो भारतीयांवर थेट परिणाम होणार होता, पण नवीन अर्जदारांसाठी अमेरिकेत जाण्याचा मार्ग आता अधिक कठीण होऊन बसणार आहे आणि अजून खर्चिक होणार आहे. मायक्रोसॉफ्ट, अमेझॉन, गुगल, मेटा यासारख्या प्रमुख टेक कंपन्यांनी आपल्या परदेशी कामगारांना अमेरिकेतच राहण्याचा सल्ला दिला आहे. तर जे पी मॉर्गन सारख्या कंपनीने सुद्धा अशीच सूचना जारी केली आहे. एकूणच हा नियम अमेरिकेतील नव्याने जाणाऱ्यांसाठी मोठं आव्हान ठरणार आहे. पण या आधीपासून visa असलेल्या लोकांना किंवा दोन हजार पंचवीस लॉटरीतील विजेत्यांना काळजी करण्याचं काही कारण नाही. पण असंच जर का राहिलं तर डोनाल्ड trump सरकार बाहेरून अमेरिकेत राहणाऱ्या लोकांचे हाल करणार हे मात्र नक्की. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.